एन.ए.बी. निवासी अंधकार्यशाळेत श्री गणेश चतुर्थी निमित्त गणरायाची प्रतिष्ठापना मोठ्या भक्तिभावानं व जल्लोषात पार पडली. अंधकार्यशाळेचे अधीक्षक रामचंद्र कुलकर्णी सर यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि प्रमुख पाहुणे न्याय संस्थेचे उपाध्यक्ष अंकुश कदम सर यांच्या शुभ हस्ते श्री गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. तसेच कार्यक्रमासाठी रियाज मुल्ला सर यांची उपस्थिती होती. गणेश मूर्तीचे स्वागत करताना फटाक्यांच्या हलगी ढोलाच्या आवाजात आणि गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात परिसर दुमदुमून गेला. गणेश मंत्रोच्चार आणि शंखनादाने वातावरण अधिकच मंगलमय झाले. विद्यार्थी, शिक्षक व मान्यवर सर्वजण एक दिलाने आरतीत सहभागी झाले. प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत गणेशोत्सव हा आनंद, एकता आणि प्रेरणेचा संदेश देणारा उत्सव असल्याचे सांगितले. संपूर्ण शाळेत श्रद्धा, उत्साह आणि आनंदाचे वातावरण अनुभवायला मिळाले. सदर कार्यक्रमास श्रीनिवास समदुर्ले, शुभम वांजरे व संदेश कांबळे यांचे
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
सहकार्य लाभले.
एन.ए.बी. निवासी अंधकार्यशाळा या विभागातील सर्व जे प्रशिक्षणार्थी ज्यांनी ज्या डोळस विद्यार्थ्यांना असेल, डोळस माणसांना लाजवेल असं अतिशय चांगल्या रीतीने या ठिकाणी डेकोरेशन असू दे, सर्व तयारी असू दे, जे सर्वसामान्य डोळस देखील या ठिकाणी करू शकत नाही अशी जी आमची मंडळाची टीम या ठिकाणी आज उपस्थित असलेले आमचे न्याय संस्थेचे सन्माननीय उपाध्यक्ष आदरणीय अंकुशजी कदम सर, माननीय मुल्ला सर आणि माझ्या सर्व कर्मचारी वर्ग आणि माझ्या लाडक्या सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनी.